आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत मिरजेच्या नूर फुटबॉल संघाचा MYJ Mumbai संघावर रोमहर्षक विजय. दुसऱ्या सामन्यात हैदराबाद संघाचा डायमंड स्पोर्ट्स मिरज संघावर विजय. मिरजेत सुरू असलेल्या पद्मभूषण वसंतदादा पाटील चषक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत नूर फुटबॉल संघ आणि MYJ Mumbai संघात सामना झाला. हा सामना नूर फुटबॉल संघ मिरजेने एकतर्फी 4-0 गोलने विजयी झाला. तर या विजयाने नूर फुटबॉल क्लब संघाने उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. त्यांचा उपांत्य फेरीत केरळ संघाबरोबर सामना असेल. तर दुसरा सामना ग्लोब स्पोर्ट्स हैदराबाद विरुद्ध डायमंड फुटबॉल क्लब मिरज यांच्यात झाला. यात हैदराबाद संघाने मिरजेच्या डायमंड संघावर विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. तर त्यांचा उपांत्य फेरीतील सामना रबानी नागपूर संघाबरोबर असणार आहे. तर सामन्यासाठी उद्घाटक म्हणून काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील आणि वारकरी संप्रदायाचे राज्य अध्यक्ष विठ्ठल काकाजी पाटील हे उपस्थित होते. तर सदरची स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. तर स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर विजयराव धुळबुळू, निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, करण जामदार, मोहम्मद मनेर, श्वेतपद्म कांबळे, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शबीर शेख हे काम पाहत आहेत.